अबक अबक कुठे घेऊन चालला?
मी ह्याला घरी घेऊन चाललाय मी.
हम्म. बघ कसला आहे.
दादा काय आणलाय? कसला आहे?
तर मंडळी आपला हरीश भाऊ त्यांनी वाण्यामध्ये बघा त्याला किती मोठा जिताडा भेटलाय, तर तोच तो दाखवतोय.
वीस वीस एकवीस किलोचा असेल बघा तुम्ही, हे पाहू शकतात तुम्ही. मादी आहे ही, जिवंत आहे, पाहू शकतात.
तर मंडळी काटर रोडमध्ये मारलेला हा वाना आणि अतिशय मोठा वाण्यामध्ये बघा किती मोठा, भला मोठा, म्हणजे जवळपास पंधरा ते वीस किलोच्या वरती, जवळपास वीस किलोच्या आसपास हा मासा आहे. त्याला खजुरा किंवा जिताडा असं म्हणतात. आणि हरीश भाऊनी हे बघा अशा प्रकारे त्याला गावडीतून रस्सी बांधून उचलण्यासाठी एक म्हणजे हात उच उचलता सहज उचलता यावा अशी सोय केली. नाहीतर जर त्याला गावडीमध्ये हात घातला आणि तो जर फडफडला तर आपला हात फाटण्याची शक्यता असते. आणि मासा बघा किती मोठा आहे, त्याला उचलत पण नाही आहे, तर एवढा मोठा मासा आहे. आणि असे मासे हे वाणे मासेमारीमध्ये क्वचितच कधी भेटतात आणि नसीब लागतो. तर बघा, आणि ह्या वाना मासेमारी मेहनत पण खूप असते. तर आपला हरीश भाऊ बघा कसा त्याला एका बाजूला बांधून ठेवतोय, जेणेकरून नंतरला त्याला नेता येईल.
खजुरा खजुरा बघ बंद कर.
दादा काय आणलाय?
खजुरा
कसला आहे बघ, कसला आहे अव्वा!
ये बघ, ये बघ, साईज बघ, साईज बघ.
याचा क्रेडिट जातोय लक्कीला.
मंडळी नुसतं खजुरा म्हणजे खाजरी किंवा जिताडा एवढंच नाही, तर बघा त्या वाण्यामध्ये मोठे मासे काय काय भेटले. तर ही जी समोर लाल कलरची गेली ना पळत, तिला ताम असं म्हणतात.
पाहू शकतात खरबट आहे,
आणि हा बघा हा हा जो मासा उचलला याला पालू म्हणतात आमच्याकडे.
याला खरबट बोलतात,
आणि त्याचे काटा तेवढा शार्प असतो.
याला खजुरा
तरी बघा इथे दिसतोय खजुरा एका बाजूला आणि समोर ताम मासा, लाल ताम, रेड स्नॅपर असं म्हटलं जातं, मॅनग्रूव्ह जॅक सुद्धा म्हणतात याला.
आणि ह्याला रेड स्नॅपर बोलतात. तुम्ही पाहू शकतात, हे बघा,
बघा. आणि उचलताना अतिशय सावधानीरित्या उचलावा लागतो. बघा कसा फडफडतो, आणि चुकून जर फडफडताना तर काटा वगैरे काय लागला तर हात फाटण्याची शक्यता असते.
हे बघा रेड स्नॅपर बोलतात.
बघा कसा उचलतोय बघा. आणि हे बघा, हे किती जोर बघा किती करतोय तो बघा. तो मासा पण जोर बघा तेवढाच जोर करतोय. आणि अशा खर रिस्की केलं तो.
अबक अबक
आता मासा बघा हा घेऊन अरे हो चाललाय बघा.
कुठे घेऊन चालला?
मी त्याला घरी घेऊन चाललाय मी.
हम्म बघ कसला आहे. दादा, याला काय बोलतो? खजुरा.
असे हे व्हिडिओ बघा, वाना मासेमारी बदले असे व्हिडिओ हे तुम्हाला लवकरच प-, आपल्या चॅनलवरती पुन्हा बघायला मिळतीलच. असाच जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपला चॅनल जास्तीत जास्त शेअर करा.